Today न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नुकतीच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, आता विधानसभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. जुन्नर तालुका विधानसभेमधून अनेकांनी आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधलेले आहेत, आम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून प्रत्येकजण प्रयत्न करीत आहेत आणि बरेच जण सांगतायत आम्हाला उमेदवारी फिक्स झालेली आहेत. तरी पण जनतेच्या मनातून कोण उमेदवार पाहिजे आपण जाणून घेणार आहेत. नमस्कार, काय नाव आपलं?
रोहित गावांदे.
काय वाटतं आपल्याला की जुन्नर तालुक्याची जी विधानसभेची आता निवडणूक होणार आहे याच्यामध्ये उमेदवारी कुणाला मिळावी असं वाटतं?
आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेणारा कोणी जर तालुक्यात नेता असेल तर ते माऊली शेठ खंडागळे आणि त्यांना तिकीट मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
का बरं माऊली शेठलाच तिकीट का मिळावं असं वाटतं?
प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांचे कोणतेही प्रश्न असले त्यांना फोन केला, काही सांगितलं ते लगेच हजर होतात आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावतात.
आपण काय सांगाल?
या ठिकाणी आता तसे आम्ही माऊली शेठच्या पक्षाचेच कार्यकर्ते आहेत, पण शेतकऱ्यांचा रेटा जसा आहे तसा आमचा पण शिवसैनिकांचा रेटा आहे का माऊली शेठला उमेदवारी मिळावा.
आपण काय सांगाल?
माऊली शेठ ज्यावेळेस बाजार समिती संचालक म्हणून त्यांचं काम चांगलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांच्या जे काय अडचणी आहेत त्यांच्या मार्ग काढलेला चांगला मार्ग काढतात. म्हणजे काही अडचण आली तर ते लगेच हजर होतात. त्याच्यामुळे त्यांचं सगळं तालुक्यात एक काम चांगलंच आहे. त्याच्यामुळे
मग 24 तास कधी फोन केला माऊली शेठ हजर होतात, म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेणारा जाणता राजा आहे म्हणून माऊली शेठला उमेदवारी मिळावी असं तुमचं म्हणणं आहे?
कायम हजर असतात. हो, महाविकास आघाडीकडून.
महाविकास आघाडी म्हणजे शिवसेनेतून.
शिवसेना मशाल.
आपण काय सांगा?
माऊली शेटला उमेदवारी.
का आपण माऊली शेठच का?
प्रत्येक कामाला माऊली शेठ हजर आहेत, कुठं पण काही पण असू द्या.
जनतेच्या मनातून माऊली शेठला उमेदवारी मिळावी असा त्यांचा अट्टाहास आहे. येणाऱ्या काही दिवसातच हे चित्र आपल्याला स्पष्ट होणार आहे, माऊली शेठला तिकीट मिळते की नाही मिळते. परंतु जनतेच्या इथे जी आपली जनता आपल्याला भेटलेली आहे त्यांच्या मनातला उमेदवार हे माऊली शेठ आहे. या पुढे आपण जाणून घेणार आहोत, दुसऱ्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि तिथले जनतेच्या मनात काय आहे तेही जाणून घेणार आहे. तोपर्यंत पाहत राहा Day Today News.